नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद बकाने, विभाग प्रमुख कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. इथं मशीन जे पाहता तुम्ही, सीताफळाची गर काढायची मशीन आहे. सीताफळाचा पेरा आता भरपूर वाढलेला आहे. पण आधी जे सीताफळ जंगलात व्हायचं ते आता त्याच्या बागा लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याचं काय आहे की बाजारात जो मोठा सीताफळ आहे त्याला चांगला भाव मिळतो. तो जसा मोठा सीताफळ आहे तो तुम्ही बाजारात चांगल्या भावाने विका. पण जे छोटा सीताफळ आहे ज्याला मार्केटची व्हॅल्यू कमी आहे त्याचा गर काढून, त्याच्या बिया काढून, त्याचा त्याला पॅक करून साधारण एक किलोच्या पॅकेटमध्ये त्याला मायनस ट्वेंटीला डीप फ्रीज करून त्याला नंतर मग तुम्ही त्याला ऑफ सीझनमध्ये साधारणतः उन्हाळ्यात किंवा त्याचा सीताफळाचा सीझन गेल्यावर तुम्ही लावू शकता. ही पाहताय ही मशीन, इकडनं तुम्हाला काय असते की सीताफळाचा गर जो आहे तो त्याचे दोन भाग करून त्याचं साल काढून बियासहित गर इथं टाकायचा असतो. त्याच्यामुळे इकडनं इथं तर त्या या साईडला गर येतो आणि त्या साईडला तुमचा बिया येतात. त्याच्यामुळे असा बिया आणि गर तुम वेगळा होतो. साधारणतः याची कॅपॅसिटी जी आहे सत्तर ते ऐंशी किलो तासाला काढते गर. त्याच्यासाठी तुम्हाला सत्तर ते ऐंशी किलो गर काढायसाठी तुम्हाला साधारणतः त्याच्या अडीच पट सीताफळ लागतात. आणि त्याचं मूल्यवर्धन पाहिलं तर सीताफळ तुम्हाला जेवढ्या भावात मिळते त्याच्या दीडपट साधारणतः तुम्हाला गर मिळतो. आणि साधारणतः शंभर रुपयाचा गर तुम्ही तयार केला तर दीडशे ते दोनशे रुपयांना तुम्ही गर विकू शकता. आणि त्या गरापासून बरेच आईस्क्रीम इंडस्ट्रीमध्ये आईस्क्रीम त्याच्या मिळतात, त्याचे वेगवेगळे व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट्स मिळते, त्याचा रबडी होते, त्याचा मिल्कशेक होते, अशा प्रकारचे त्याला पुढे पुढे व्हॅल्यू ॲडिशन आहे. आणि हे तुम्ही गर काढला मायनस ट्वेंटीला कोल्ड रूममध्ये ठेवला तर तुम्ही तो ऑफ सीझनमध्ये विकू शकता. आणि हे लोक याचे आतापर्यंत आमच्या युनिट जे आहे हजारापेक्षा जास्त युनिट गेलेले आहे आणि भरपूर उद्योजकांनी ह्या मशीन्स लावलेल्या आहेत. याचा दुसरा फायदा असा आहे की आपला जांभूळ असतो, जांभूळाचा सीझन फार छोटा आहे, त्याचाही गर काढून ठेवला तर तुम्ही तोही गर एक वर्षापर्यंत मायनस ट्वेंटीला डीप फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्याचाही जांभूळचाही आईस्क्रीम बनते किंवा ज्यूस बनते, कुल्फी बनते. जांभूळ आणि त्या जांभळाच्या फळापासून तुम्ही बिया आणि गर वेगळा करता येते आणि तो गर नंतर एक एक किलोच्या पॅकेट्समध्ये पॅक करून मायनस ट्वेंटीला डीप फ्रीजमध्ये तुम्हाला साठवून ठेवता येते. अशा प्रकारचा हा उद्योग चांगला आहे. आणि हे फळ प्रक्रियामधलं एक चांगलं मशीन महत्त्वाचं जे आधी नव्हतं बाजारात ते आता आप आपल्यामुळे आलेलं आहे. आणि आमच्या ह्या विद्यापीठाला याचा पेटंटसुद्धा मिळालेला आहे की युनिक मशीन्स आहे, कारण याच्या सीताफळाच्या पाकळ्या याच्यात जशा तशा राहतात. सत्तर ते ऐंशी टक्के ज्या पाकळ्या ज्याचा तुम्हाला बाजारभाव त्याच्यावर डिपेंड असतो त्या गराचा, ते या या मशीनमध्ये राहतो. दुसरं काय होते की याच्यामुळे सीताफळाचं जे शेल्फ लाईफ आहे दोन ते तीन दिवस आहे, लगेच ते तुम्ही जर यूजमध्ये नाही आणलं किंवा तुम्ही खाल्लं नाही त्याला किंवा त्याचा यूज नाही झाला ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सडायला लागतं, त्याचं ते लॉसेस आहे ते कमी होते, त्याची हानी जी कमी आहे, जे फेकून द्यायचं असते ते पटकन गर काढून तुम्ही बाजारात नेऊ शकता. बाजारात तुम्ही लगेच तो पल्प काढायचा आणि कोल्ड रूममध्ये टाकायचा. जेव्हा तुमचं सीझन असतो, सीताफळ स्वस्त भावाने मिळायला सुरुवात झाली की तुम्ही हे सीताफळ घ्यायचे आणि त्याचा गर काढून स्टोअर करायचा आणि साहजिक त्याचा नंतर तुम्हाला जास्त भाव मिळतो. ह्या मशीनमधून जो गर, सीताफळाचा गर किंवा जांभळाचा गर काढलेला त्याची ह्या आमच्या एंटरप्रिनरनी टी फ्रेश जे आहे त्यांनी त्याच्या कुल्फ्या बनवल्या आणि हे कुल्फ्या एवढ्या ग्राहकाला आवडते की ते वीस रुपयाची कुल्फी हातोहात जाते. त्याच्यामुळे तुमचा जो बाजारातला सीताफळाचा जो लो ग्रेडचा सीताफळ होता, कमी भावाचा सीताफळ होता, आज त्याची कुल्फी विकून त्याचे मूल्यवर्धन होऊन त्याचा बाजारभाव वाढलेला आहे.
त्याच्यामुळे असे व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट त्याचे तयार होतात. अधिक माहितीसाठी आमच्या संशोधन अभियंता कापणी पश्चात अभियांत्रिकी व तंत्रज्ञान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे संपर्क साधा. याचं सगळं टेक्निकल गायडन्स तुम्हाला मिळेल, मशीनचं डेमॉन्स्ट्रेशन मिळेल, त्याचं ट्रेनिंग मिळेल आणि ते कुठं मॅन्युफॅक्चर आहे त्याचं सगळं डिटेल्स तुम्हाला मिळेल. तेव्हा तुम्ही असं मशीन घ्यावं आणि आपला उद्योग तयार करावा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे आमचे यशस्वी उद्योजक आहेत त्यांची आमच्याकडे लिस्ट आहे, त्यांचे फोन नंबर्स आहेत, ते चांगले कोऑपरेटिव्ह जे उद्योजक आहेत त्यांचेही संपर्क आम्ही देतो. ते त्याच्यामुळे हे माहितीसाठी आमच्याकडे जरूर संपर्क साधा.